कुपवाड मधील श्रीनिवास कोल्ड स्टोरेजमध्ये पाण्याच्या टाकीत तीन कामगारांना शॉक लागला. एक ठार, दोन जखमी. मालकावर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा निर्णय. कुपवाड एम I D सीमधील श्रीनिवास कोल्ड स्टोरेजमध्ये पाण्याच्या टाकीची सफाई करताना तीन कामगारांना शॉक लागला. यात एक जण ठार झालाय तर दोन जण जखमी झालेत. जखमींपैकी एकाची प्रकृती चिंताजनक आहे. साहिल भरत डांगे, वय वर्ष पंचवीस, राहणार पंढरपूर चाळ मिरज असं मयत कामगाराचं नाव आहे. तर अमोल भटकर राहणार कुपवाड याची प्रकृती चिंताजनक आहे. तर शिवापा मुरडी राहणार रामपूर कर्नाटक हा जखमी आहे. भटकर आणि मुरडी यांच्यावर सांगलीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर मयत साहिल भरत डांगे यांच्यावर पार्थिवावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन सुरू आहे. कुपवाड एम I D सीमधील श्रीनिवास कोल्ड स्टोरेजमध्ये पाण्याच्या टाकीची सफाई सुरू होती. साहिल डांगे आणि अमोल भटकर हे पाण्याच्या टाकीत उतरून साफसफाई करत होते. यावेळी अचानक पाण्याच्या मोटरचा विद्युत प्रवाह सुरू झाला. साहिल आणि अमोल यांना शॉक लागल्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी शिवापा मुरडी टाकीत उतरला, पण त्याला पण शॉक लागला. साहिलचा मृत्यू झाला असून अमोल आणि शिवापा जखमी झालेत. साहिल डांगे यांच्या मृत्यूची माहिती कळाल्यानंतर मिरज सिव्हिल रुग्णालयामध्ये नातेवाईकांनी गर्दी केली. पोलीससुद्धा रुग्णालयात दाखल झाले. दरम्यान कोल्ड स्टोरेज मालकावर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा इशारा साहिलचे नातेवाईक आणि आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिला आहे.
अत्यंत दुःखदमत घटना या ठिकाणी घडलेली आहे. पंढरपूर चाळ झोपडपट्टीत राहणारी एक रहिवासी साहिल उर्फ काळू भरत डांगे हा मुलगा सत्तावीस वर्षाचा असून हा सफाई कर्मचारी म्हणून या ठिकाणी काम करत होता. एम I D C इथे श्रीनिवास कोल्ड स्टोरेजमध्ये त्या ठिकाणी तो कामासाठी गेला होता आणि कामासाठी जात असताना तर वरती उंच टाक्यावरती ती टाकी सफाई कर्मचारी, स्वच्छालय सफाई कर्मचारी म्हणून तो काम करतोय. त्या कोल्ड स्टोरेजच्या मालकाच्या चुकीमुळं जाणून बुजून आज एक नसून दोन नसून तीन तिने खून केलेले आहेत. त्यांच्यावर रीतसर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित कडक कारवाई त्यांच्यावर व्हावी ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि माझ्या पंढरपूर चाळ झोपडपट्टीच्या वतीनं, डांगे कुटुंबाच्या वतीनं ही मागणी आहे. जर असं नाही झालं तर त्या मुलाचं डेड बॉडी आज झोपडपट्टी वाशीच्या वतीनं आम्ही ती ताब्यात घेणार नाही. जोपर्यंत त्या मालकांना अटक होत नाही तोपर्यंत आमच्या डांगे कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही असं आम्ही जाहीर आव्हान करतोय.